भूमिका काय आहे?
नाही, माझी भूमिका अशी आहे की एकतर मुस्लिम समाज जो आहे या मुस्लिम समाजाला कठोर विरोध करणं या भूमिकेशी मी सहमत नाही.
विरोधात आहे?
आणि मुस्लिम लोक जे आहेत ते आपले या देशातलेच मुस्लिम आहेत, ते सगळे हिंदूच होते अगोदर. हिंदूच्या अगोदर सगळे बौद्ध होते, बौद्ध होण्याच्या अगोदर सगळे वैदिक होते. आणि वैदिक धर्मामध्ये आलेली चातुर्वर्ण्य सिस्टीम जी आहे त्यामुळं समाजामध्ये विषमता वाढते हे गौतम बुद्धांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी समाज एकत्र आणण्यासाठी एक बुद्धिझम नावाचा एक जो धर्म आहे तो स्थापन केला आणि जो मानवतेवर समतेवर आधारलेला तो विज्ञानवादी धर्म होता. त्यावेळेला सगळा देश बुद्धिस्ट होता, अफगाणिस्तान बुद्धिस्ट होतं, पाकिस्तान बुद्धिस्ट होतं. जी तक्षशिला युनिव्हर्सिटी आहे, नालंदा युनिव्हर्सिटी तर बिहारमध्ये इंडियामध्ये आहे, पण तक्षशिला युनिव्हर्सिटी जी आहे ती युनिव्हर्सिटी रावळपिंडीपासून 30 किलोमीटरवरती मी तिथं जाऊन आलो मी 2-3 वेळेला. त्यामुळे पाकिस्तानमध्ये मी अनेक वेळेला जाऊन आलो, तिथं माझं लोकांनी स्वागतही केलेलं आहे आणि तिथल्या लोकांना वाटतं की भारत आणि आपण एकत्र आलं पाहिजे अशी तिथल्या जनतेची इच्छा आहे. पण हे राजकीय लोक आहेत ते काही त्यांना तसं सुचू देत नाही आहे. त्यामुळं पाकिस्तानला जर चांगली प्रगती करायची असेल तर हे आतंकवादी हमले त्यांनी थांबवावे आणि भारताबरोबर त्यांनी दोस्ती करावी. पाक व्याप्त काश्मीर जो आहे तो आमच्या हवाली करावा. आता पाकव्याप्त काश्मीरमधले जे लोक आहेत ते सगळे भारतासोबत येण्यासाठी उत्सुक आहे. त्यामुळं कुठंतरी एकदा बसून हा निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तसा भविष्यामध्ये भारत आणि पाकिस्तानचे संबंध चांगले होतील अशी अपेक्षा आहे. आज दुबईमध्ये सामना आहे आपल्या भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेटचा सामना आहे. तिथे मला लोक थांबा म्हणत होते, पण मी इकडं दुसरे कार्यक्रम असल्यामुळे मी आलो. तर आज भारत नक्की जिंकेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नाही, पण विरोध आहे
भारताची टीम चांगली आहे.
नाही, लव जिहादला तुमचा पूर्ण विरोध आहे का?
तुमचा लव जिहादला आहे की समर्थन आहे?
नाही, लव जिहाद माझी भूमिका अशी आहे की दोन मुलांनी मुलींनी लग्न केलं तर त्याला विरोध होऊ नये, पण मुलीला मुस्लिम बनवण्याचा प्रयत्न होऊ नये. जर कायदा होत असेल तर त्यामध्ये अशा पद्धतीची त्यामध्ये अमेंडमेंट असावी. आणि पण मुलं आणि मुली एकत्र येतात तर आता मुस्लिमसुद्धा आपल्या त्या देशातलाच आहे, तो काय पाकिस्तानमधला नाही आहे, तो मुसलमान आपला इथलाच आहे. आणि भाईचारा मजबूत करायचा असेल तर आपण एकदम कठोर भूमिका घेणं योग्य नाही. नरेंद्र मोदींचा सबका साथ सबका विकासचा नारा जो आहे त्यामुळं मुस्लिमसुद्धा त्यांना मतदान करतात आणि अनेक मतदारसंघामध्ये मुस्लिमांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे सगळं जरी त्यांना नसलं तरी मग आमच्या NDAला त्यांनी मतदानही केलेलं आहे. पण ठीक आहे, मतदानाचा विषय जरी वेगळा असला तरी माझं मत असं आहे, थोडा ब्रॉड थिंकिंग करून आपण त्यामध्ये मुलीला मुस्लिम करण्याची भूमिका अयोग्य आहे. आणि पण अशी जर लग्न होत असतील तर त्याला एकदम लव जिहाद म्हणून त्याला एकदम अवॉइड करू नये असं माझं मत आहे. मला निघायचं.
महायुतीच्या काळात बरेच कायदे बदलले जात आहेत आणि हे संविधानासाठी घातक आहे. हुकुमशाहीच्या दिशेनं कारभार चालू आहे महायुतीचा, असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. तर तुमचं काय मत आहे?
आता प्रकाश आंबेडकरांच्या मताशी मी सहमत नाही. कायदे बदलणं वगैरे असा विषय अजिबात नाही आहे. नवीन कायदे करणं हा अधिकार पार्लमेंटला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तशी तरतूद केलेली आहे की जे कायदे थोडे आउटडेटेड झालेले असतील किंवा नवीन कायद्यामध्ये अमेंडमेंट करायची असेल तर तो लोकसभा राज्यसभेला अधिकार दिलेला आहे आणि आतापर्यंत अनेक अमेंडमेंट झालेले आहे. त्यामुळं एकदम घटना बदलायला कोणी चाललेलं आहे किंवा असं अजिबात नाही आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकरांच्या मताशी मी सहमत नाही.
सर, नॉन क्रिमिनल उत्पन्न मर्यादेत वाढ करण्यात आली नाही.
हां,
नॉन क्रिमिनल उत्पन्न मर्यादेत वाढ करण्यात आलेली नाही गेल्या 7 वर्षापासून. बरेच लोक ते आरक्षण वंचित राहिलेत. नॉन क्रिमिनल उत्पन्न मर्यादा सर.
नाही, नॉन क्रिमिनल म्हणजे आता एकतर अट अशी आहे की 8 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पादन आहे अशा फॅमिलीला आरक्षणाचा फायदा होतो. तर ती क्रिमिनलची पद्धत SC STला लागू नाही, पण OBCला मात्र ती पद्धत लागू आहे. आणि आता जे EWS आरक्षण दिलेलं आहे त्यालासुद्धा ही अट आहे आता 8 लाखाची, पण ती वाढवावी अशी मागणी आहे तर ती 12 लाखापर्यंत करण्याचा विचार भविष्यामध्ये होऊ शकतो. तर 12 लाखाचं जे उत्पादन आहे, पण अजून तसा निर्णय होऊ शकला नाही. पण लोकांची मागणी मात्र आहे की 12 लाखाची अट करा. ती अट केली तर अनेक लोकांना त्याचा फायदा होऊ शकेल. आणि EWS आरक्षण आहे त्यामध्ये मुस्लिम आहे, मुस्लिमांना आरक्षण द्यायचं नाही असं अजिबात नाही आहे. जनधन योजना आहे, आवास योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, या सगळ्या सरकारी योजना ज्या आहेत त्याच्यामध्ये काय मुसलमानांना देऊ नका असा का कायदा अजिबात नाही, म्हणजे नियम नाही आहे. ते ज्या कॅटेगरीमध्ये बसणारे जे लोक आहेत त्या सगळ्यांसाठी तो फायदा आहे. त्यामुळं क्रिमिलेयरच्याबद्दल थोडी मुदत वाढली पाहिजे अशी मागणी आहे आणि मी त्या मताची सहमत आहे की सध्या 12 लाखापर्यंत तरी ते उत्पादनाची वाढ करावी आणि त्यासाठी नक्की मी प्रयत्न करेन. तर निवडून येणं शक्य असतं तर आम्ही इकडं युतीमध्ये आलो नसतो, आम्ही सगळ्या निवडणुका स्वबळावर लढलो असतो. पण स्वबळावर लढण्याची आमची भूमिका नाही. एकतर महायुती म्हणून निवडणुका लढाव्यात अशी आमची भूमिका आहे.
आणि आम्हालाही जागा द्याव्यात. अजून आमचा पक्ष हा आंदोलनातून आलेला आमचा पक्ष आहे. अजून आमच्या पक्षाला पॉलिटिकल जे इमेज आहे ते अजून तेवढं आम्हाला मिळालेलं नाही आहे. आम्ही आमच्या मतावर, दलितांच्या मतावर आम्ही निवडून येऊ शकत नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पक्ष स्थापन केला, पण तो सगळ्या जाती जमातीचा अजून होऊ शकला नाही, याची खंत आमच्या मनामध्ये आहे. पण महायुती म्हणून निवडणुका लढाव्यात अशी आमची भूमिका आहे.
साहेब, लोकसभेत विधानसभेत एकही जागा दिली नाही RPIला.
नाही, जागा दिली नाही तर काय करायचं मग?
एवढं का?
नाही नाही, जागा दिली नाही म्हणजे आता मी शिर्डी जागा मागत होतो. एक तर मी मागच्या वेळेलाच अचूक केली की मी इकडे आपल्या पंढरपूरमध्ये मी दोन वेळा निवडून आलो होतो. तेवढ्याला खानापूर आटपाडी आपल्या या मतदारसंघात होता. तर मी शिर्डीला जाण्याचा निर्णय घेतला तो जो चुकीचा होता असं मला वाटू लागलं आहे आता. त्यामुळे मी शिर्डीला गेलो आणि मी तिथं हरलो. जर कदाचित इकडं आपल्या माढ्यामध्ये उभा राहिलो असतो तर तिथं मी दोन वेळा निवडून आलो होतो. पण एक गोष्ट चांगली झाली की मी शिर्डीमध्ये हरल्यामुळं मी मोदींसोबत गेलो, नाहीतर मी जिंकलो असतो तर मी काही तिकडं जात नव्हतो आणि मला काही मंत्रिपद मिळत नव्हतं. म्हणजे या लोकांनी काही मला मंत्रिपद दिलं नव्हतं, त्यामुळं मी हरलो, त्यामुळंच मी मंत्री झालो. त्यामुळं <laughs> ठीक आहे. तर त्यामुळं दलितांना थोडी असुरक्षितता वाटते. म्हणजे सरकार आपलं असूनही ज्या सरकारला आपण एवढं भरभरून मतदान केलं ते सरकार असतानाही जर दलितांची अशी अवस्था होत असेल तर ते योग्य नाही आहे. मला वाटतं की याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घालता कामा नये. एवढा निर्घृणपणे खून केल्यानंतर त्यामध्ये 8-10 लोकांचा समावेश असण्याची शक्यता आहे. तिचे जे भाऊ आहे ते बाकीचे आहेत त्यांनी या प्रकरणामध्ये त्यांनी मिटवावं म्हणून त्यांनी प्रयत्न केला होता आणि मुलीने त्याला धोक्याचा इशारा दिला होता की बाबा तुझ्यावर असा काहीतरी हल्ला होण्याची शक्यता आहे आणि हा मित्र आहे म्हणून तो गेला आणि त्याच्यावर हल्ला करण्यात आला. तर ठीक आहे, तर थोडं माननीय देवेंद्र फडणवीस यांना एक आमचं शिष्टमंडळ लवकर भेटणार आहे आणि दलितांना न्याय मिळणार आहे की नाही, ज्या सरकारमध्ये आम्ही आहोत त्या सरकारमध्ये आमच्यावर अन्याय होत असेल तर ही गोष्ट बरोबर नाही आहे. त्यामुळं परभणीचं प्रकरण आणि हे प्रकरण जे भोकरचं आहे त्यामध्ये विशेष लक्ष द्यावं असं एक आमचं म्हणणं आहे. आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहे ते अगोदर म्हणत होतो मी त्याप्रमाणे आम्हाला लोकल बॉडीजमध्ये तरी संधी मिळाली पाहिजे. लोकल बॉडीजमध्ये ज्या जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, महापालिका, नगरपालिका यामध्ये तरी आम्हाला काय जागा दिल्या पाहिजेत आणि सर्व महायुतीने एकत्रितपणे या निवडणुका लढवाव्यात अशा पद्धतीची आमची सूचना आहे. आणि लवकरच अशी महायुतीची एखादी बैठक बोलवावी आणि त्या बैठकीमध्ये एकत्रित निवडणुका लढण्याचा निर्णय घ्यावा आणि त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला काय जागा मिळाल्या पाहिजे अशी आमची मागणी आहे. जशी आता सांगलीमध्ये 65-66 जागा जिल्हा परिषदेची आहे, त्यामधल्या 3-4 जागा आम्हाला द्यायला काही हरकत नाही आहे, आम्ही काय फार जागा मागत नाही. आणि पंचायत समितीच्या एक 7-8 जागा अशा मिळाल्या पाहिजेत. नगरपालिका इथं महानगरपालिका आहे, इथं एक काय काय जागा आम्हाला 5-6 जागा तरी मिळाल्या पाहिजेत. तर त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. तर ते एक आम्हाला हा प्रयत्न करायचा आहे. आणि बाकी काय विचारा बाकी.
Audio Jungle.